काय सांगाल, काय मागणी तुमची, काय इशारा दिलेला प्रशासनाने?
मी संतोष पाखरे, ग्राम रोजगार सेवक सहाय्यक संघटना तालुका अध्यक्ष भोकरदन. आज या ठिकाणी अ, गट विकास अधिकारी श्री महेंद्र साबळे सरांना अ, आमच्या अ, राज्यव्यापी अ, संपाला संपाचं निवेदन म्हणजे कामबंद आंदोलनचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्यांना विनंती केली की आमचा हा संदेश महाराष्ट्र शासनापर्यंत अ, पोहोचावा. आणि या ठिकाणी आम्ही राज्यव्यापी अ, आं- आंदोलन आणि कामबंद आंदोलन केले. त्याचं कारण असं आहे की आम्हाला गेल्या अ, तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ज्यावेळेस युती सरकार होतं आणि मुख्यमंत्री माननीय श्री शिंदे साहेब होते, त्यांना आम्ही अ, त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला एक रोजगार मेळावा म- मुंबईसारख्या ठिकाणी घेऊन त्या ठिकाणी जाहीर केलं होतं की बाबा तुम्हाला आठ हजार रुपये प्रतिमा अ, मानधन आणि दोन हजार रुपये डेटा चार्जेस असे दहा हजार रुपये तुम्हाला देण्यात येईल. परंतु गेल्या अकरा महिन्यापासून आजपर्यंत आम्हाला एक रुपयाचं सुद्धा मानधन त्या शासन निर्णयानुसार मिळालेलं नाही. ही आमच्यासाठी फार शोकांतिका आहे. आमच्या परिवारावर, आमच्यावर अ, आमच्यावर उपासमारीची वेळ या ठिकाणी आलेली आहे. खरोखर ही एक अ, गेल्या अकरा अकरा महिने शासन निर्णय निघतो आणि तो तो निर्णय अ, पूर्णत्वास जात नाही. ही खरोखर आम्ही त्यावेळेस ज्यावेळेस तो निर्णय निघाला होता त्यावेळेस आम्ही पेढे वाटून आणि या ठिकाणी फटाके फोडून गुलाल उधळून या ठिकाणी आम्ही त्या शासन निर्णयाचं स्वागत केलं होतं. परंतु ते शासन निर्णय असून ती आमची एक प्रकारची फसवणूक होती. ते ती आज आम्हाला या ठिकाणी सांगताना सुद्धा, व्यक्त करताना सुद्धा लाज वाटते. खरोखर शासनानं याविषयी आमच्या गांभीर्याने विचार करावा आणि आम्हाला योग्य ते जे मानधन आम्हाला तुम्ही तुमच्या तोडून किंवा तुमच्या जी आरनुसार जे मान्य केलं होतं ते आमच्या पदरात टाकावं, ही आम्ही या ठिकाणी विनंती करतो शासनाला. आणि त्या पद्धतीने
पेमेंट झालेलं नाही.
हम्म.
सर्वसामान्याला तालुक्याच्या ठिकाणी यायचं तर पेट्रोलसाठी पाय पाय करावं लागतं. मग तुम्ही अकरा महिने तालुक्याच्या ठिकाणी कसे आला?
हा हा महत्वाचा मुद्दा आहे. आम्ही कसं आलो, कारण कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक व्यक्ती हा आशेवर जगतो. आम्हाला असं वाटत होतं की शासन कुठेतरी आम्हाला गेल्या सतरा म्हणजे दोन हजार आठ पासून आम्ही ग्रामरोजगार सेवक म्हणून काम करतो. गेल्या सतरा वर्षापासून आम्ही प्रत्यक्ष येत होतो. प्रत्येक वेळेस आम्ही अं, आणि शासना अं, शासनाकडे निवेदन देत होतो, त्या पद्धतीने काम करत होतो. आजही आम्हाला असं वाटतंय की बाबा हे जी आर काढलेलं तर आम्हाला कुठेतरी हे पैसे मिळतील. ॲक्च्युली प्रत्येक व्यक्ती हा नुसता अर्ध वेळ असल्यामुळं आम्ही ग्रामरोजगार सेवकासोबतच आम्ही शेतीचेही कामं करतो, इतरही कामं करतो आणि त्या त्या पैशाचा खर्च आम्हाला या येण्या जाण्यासाठी या सगळ्या गोष्टी करता करावा लागतो. ही फार शोकांतिका आहे. आणि ग्रा ग्रामीण पातळीवर काम करत असताना आम्हाला राजकीय जो विरोध होतो तो वेगळा, म्हणजे त्याच्यातून होणारा त्रास वेगळा, शासनाकडून होणारा त्रास वेगळा आणि एवढं करून सुद्धा आम्ही आज या ठिकाणी काम करतोय. आणि जो अं, दुर्बल घटक आहे, कामगार आहे ग्रामीण भागातला, त्याला रोजगार मिळवण्या मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतो. तरी सुद्धा शासन आमचं निर्णय घे म्हणजे अं, जे निर्णय शासनाने घेतले त्या काळात ते पूर्णत्वास नेले. लाडकी बहीण असेल, लाडकी बहिणीसाठी शासनाकडे पैसा आहे, परंतु आम्हाला ग्रामरोजगार सेवकाला पैसा देण्याकरता पैसा नाही. ही फार शोकांतिका आहे.
प्रशासनाने दखल घेतली नाही.
नाही नाही ह्या ह्या प- याच्या पुढचं सुद्धा पाऊल आम्ही आता ब- उचलणार आहे. जर शासनाने या संदर्भात जर अ, पवित्रा नाही घेतला तर आम्हाला राज्यव्यापी जे आ- अ, संदेश येईल, आदेश येईल संघटनेच्या वतीनं, त्या पद्धतीनं आम्ही पुढचं आंदोलन तीव्र करू.
आतापर्यंत शासनाअंतर्गत वेगवेगळ्या वेगवेगळ्या योजनेत बरेच प्रकारचे जे आर आले. मला तरी असं वाटतं हा एक पहिला जे आर असा आहे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा रोजगार सेवकाच्या संदर्भात की याची अंमलबजावणी झाली नाही. माझ्या माहितीस तो का होत नाही? लाडक्या बहिणीचे पैसे महिला मंडळ गल्लीमध्ये म्हणतात आमचा हप्ता आला, आमचा हप्ता आला. आमच्या घरच्या बाई आम्हाला म्हणतात तुम्ही ग्राम रोजगार सहाय्यक आहे, भोकरदनला चालले, किती पगार आहे, किती पैसे कमवणार आहे. आम्हाला तर बिनकामाचे पंधराशे रुपये आले. हा, तुम्हाला काम करून पैसे नाही. अंगणवाडी ताईचा विषय त्या- त्याच प्रकारे कोतवाल आणि आशाताई आमचा आणि त्याचा जे आर एका दिवशीचा इथं याच मैदान आम्ही फटाके फोडून जल्लोष केला होता. तो कोतवाल साहेबांचा पगार वाढला झा- झाली, अंगणवाडी ताईची झाली, आशाताईची झाली. आता आम्हाला तर असं वाटू लागलं की बुवा ग्राम रोजगार सहाय्यक हे पदच नाही मुळात. हे काहीतरी एक सरपंच आणि ग्रामसेवक आणि गावातील लीडर लोक यांच्या हाताखालचे हमाल एक या प्रकारचं आम्हाला असं वाटतं. हा, खरं जर बोललं तर हा ग्राम रोजगार सहाय्यक हा महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमीचा एक कणा आहे. ग्रामपंचायत पासून ते पंचायत समिती लोक, सरपंच, ग्रामविकास अधिकारी किंवा उपसरपंच, कोणतंही काम असो ते ग्राम रोजगार सहाय्यकाचं नाव सांगतात.
तुम्ही काम बंद केलंय, सर्वसामान्याला त्रास होतोय होईल त्यावेळेस.
हा?
तुम्ही आता जे काम बंद केलं, काम बंद आंदोलनाचा इशारा दिलाय, सध्या तरी गाव पातळीवर सर्वसामान्याला त्रास होणार नाही.
हा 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 सर्वसामान्याला त्रास झाला त्यावेळी सरकारला कुठेतरी याची जाणीव होईल.